Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या एका सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा, त्याचबरोबर उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू देत आणि किंवा पूर्ण होऊ देत आणि गणपती बाप्पा, स्वामी महाराजांच्या कृपेने सगळं काही तुमच्या आयुष्यात चांगलं होऊ देत अशी प्रार्थना करते बाप्पाच्या आणि स्वामींच्या चरणी आणि लगेच व्लॉगला सुरुवात करते. तर आजचा जो व्लॉग असणार आहे तो खूप छान इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे स्टार्ट टू एंड शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जे काही असतं एका यूट्यूबरचं किंवा व्हिडिओ क्रिएटरचं ते सगळं तुमच्या कमेंट्सवरती डिपेंड असतं, तुमच्या भेटणाऱ्या रिस्पॉन्सवरती डिपेंड असतं. तुम्ही जितके छान छान कमेंट करता, ते जितकं छान छान सजेशन्स देता, त्यांनी आम्हाला एक मोटिवेशन भेटतं रोज नवीन काहीतरी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याची. पण जर असं म्हणजे की तुमच्याकडून जर काही रिस्पॉन्सच येत नसेल, फक्त तुम्ही व्ह्यूज करून जात असाल तर थोडंसं आम्हाला कधी कधी डिमोटिवेट झाल्यासारखं होतं. तर त्यामुळे थोडंसं रिॲक्ट करा आणि एक सपोर्ट दर्शवा. तर चला लगेच आपण बघूया, व्हिडिओ स्टार्ट करूया. तर कालच्या व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलंच होतं, तर जे डेली व्लॉग्स पाहतात त्यांना माहीत आहे, नसतील जे नवीन असतील त्यांनी मागचा व्लॉग नक्की जाऊन पहा. तर हे सगळं मी kitchen च्या सामानांची अदलाबदल करण्यासाठीचा अट्टाहास सुरू होता. गौराई गेल्यानंतर जे काही सामान वगैरे काढलेलं त्याची सगळे पुन्हा ठेवायचं चाललेलं असतानाच म्हटलं की थोडीशी cleaning पण करून घ्यावी, जशी की आधीच गणपतीच्या आधी करून झाली होती तरीसुद्धा पुन्हा एकदा cleaning करून वस्तूंच्या जागेंची अदलाबदल करायचा माझं इथं खटाटोप सुरू आहे. तर सगळं cleaning झाल्यानंतरचा जो लुक आहे तुमच्यासोबत शेअर करणार आहे लगेचच, त्यामुळे पुढे व्हिडिओवरती शेवटपर्यंत तुम्ही अवश्य कनेक्टेड राहा आणि ह्याच्यानंतर मी कसं क्लीन केलं ते तुम्हाला पाहायला भेटेल. तर ॲक्च्युली जी कालच्या व्हिडिओची क्लिप होती ती मी तुमच्यासोबत थोडक्यात शेअर केली, म्हणजे त्याचा थोडासा प्रेफरन्स दिला जेणेकरून पुढचा व्हिडिओची तुम्हाला कंटिन्युटी राहावी. तर आज मी काय केलेलं आहे ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणारच आहे आधीच्या व्हिडिओचं, पण इथे मी आज सगळे जे काही नवीन कपडे ते ठेवून दिले. त्यानंतर सगळ्या ज्या अनावश्यक गोष्टी आहेत त्या बऱ्याचशा भेटल्या, त्या सगळ्या मी आता फेकून देण्यासाठी काढलेल्या आहेत. त्याचबरोबर मग बेडमधलं थोडंसं सामानसुद्धा मी बघितलं की जे काही न लागणार आहे, शक्यतो नव्हतंच कारण सॉर्टिंग करून ठेवलेलंच होतं, त्यामुळे त्याच्यातून काही निघलंच नाही. जे काही मुलांचे नवीन कपडे होते ते त्यांच्या बॅगेत व्यवस्थित घालून ठेवले आणि त्यांच्या बॅग मी दोघांच्या बेडमध्येच ठेवते नवीन कपड्यांच्या, त्या ठेवून दिल्या. त्यानंतर आरूची जी काही पुस्तकं वगैरे होती, आता नवीन या वर्षीची ती चेक केली आणि ती सगळी एका बॅगमध्ये व्यवस्थित ठेवून दिली. ज्या आता सुरुवातीच्या ज्या वह्या संपलेल्या तिच्या, त्या मी आता साईडला काढून ठेवल्या आणि अधीमधी लागतील त्यामुळे मग त्या एका साईडला बेडमध्येच ठेवून दिल्या. बेडवरचे उशांचे कवर वगैरे चेंज केले. सकाळीच मी बेडशीट वगैरे चेंज करून टाकलं होतं, कारण गणपतीच्या आधीच चेंज केलेलं, गणपती आले त्या दिवशी, तरीसुद्धा लगेच ते खराब होतं लहान मुलं घरात असल्यामुळे, म्हणून आज पुन्हा चेंज केलं. आणि सगळं काही आवरून झाल्यानंतर जे काही पडदे वगैरे होते ते सुद्धा त्या दिवशी चेंज केल्यानंतर लावलेले, तर ते थोडंसं लूज खेळ झाल्यामुळे निघले होते, तर ते सुद्धा मी आता लावण्यासाठी बाहेर हॉलमध्ये नेऊन ठेवले. तर बघा, मी बाहेर गेल्यानंतर मला पण माहीत नव्हतं, मी एडिटिंग करताना हे पाहिलं, त्याला माहीत होतं की सगळे खेळणे बेडमध्ये आहेत, तर त्याने सगळं बघा खोलून बघितलेलं आहे की कुठं काय काय ठेवले ते.
वरती खूप सारी अडगळ होती, म्हणजे अडगळ म्हणण्यापेक्षा सगळं महत्त्वाचं होतं पण व्यवस्थित ठेवलं नव्हतं आणि बरेचदा खालीवर करण्यात ना सगळं मेसी झालेलं. तर आज मी सगळं व्यवस्थित लावून घेतले. तुम्हाला काल दिसत असेल कालचा व्हिडिओ जर तुम्ही, म्हणजे मी सुरुवातीला जे दाखवलं किती सारी म्हणजे अशी बोचकी बोचकी झाल्यासारखी होती. तर मी जे छोटे छोटं होतं असे पिशव्या वगैरे त्या टपात सगळ्या टाकून दिल्या आणि हंडे वगैरे पण इथले सगळे काढून वरतीच लावले. आणि छानपैकी आता इकडचं पण हा कोपरा मग व्यवस्थित असा आवरून झाला आणि एवढा कचरा निघाला आहे बघा, ते पूर्ण पोतं भरलेलं आहे. काही खराब कपडे पण काढलेत मी आणि जी काही अडगळ होती ती बऱ्यापैकी साफ केली. इथे माझी साड्यांची बॅग आहे, त्याच्यामध्ये सगळ्या हेवी आणि वरती जे कवर केलेत मी त्याच्यामध्ये थोड्या अशा प्लेन म्हणजे अशा लाईट वेटेड ज्या काही एम्ब्रॉयडरी वर्क किंवा प्लेन साड्या असतात त्या एकदम अशा शिफॉन किंवा सॉफ्ट सिल्क फॅब्रिकमधल्या. आणि हे ज्या आहेत त्या सगळ्या टोटली माझ्याच आहेत, डेली यूज किंवा मग असंच अधूनमधून कधीही यूज करण्यासाठीच्या. तर हे सगळं बघा इथे व्यवस्थित लावून ठेवलं आहे मी, सगळे परकर आहेत तेवढे. आणि इकडे साड्या, ह्याच्या खाली पण साड्याच आहेत आणि टोटल सगळ्या म्हणजे साड्याच आहेत इथे. ज्या काही नवीन म्हणजे अशा म्हणजे वापरलेल्या नाही आहेत पण खूप खूप दिवसापूर्वीच्या साड्या आहेत, खूप वर्षापूर्वीच्या, त्या सगळ्या मी आता वरती काढल्या, तिथे ठेवल्यात. हेवी असो कसल्या असो कसल्याही असो सगळ्या वरती काढून ठेवल्यात. जेव्हा मनात येईल, जी हाताला येईल ती नेसायची असं आता ठरवले, त्याशिवाय म्हणजे त्याचा यूज पण होणार नाही. आणि इकडे आहे हे आरूचं बास्केट, तिचं जे काही स्कूलचे जे काही युनिफॉर्म वगैरे सॉक्स वगैरे असतात ते इथे असतात, बेल्ट वगैरे कारण भेटत नाही. आणि आता टॉवेल मी इथे खुर्ची जी तुटली होती ती ठेवली आहे बास्केटसाठी आणि टॉवेल इथे घडी घालून असे टाकलेत, कारण टॉवेलच भेटत नाहीत आमच्या घरामध्ये. चौघांचे 4 टॉवेल आहेत पण भेटतच नाहीत त्यांना, तरी ह्यांचा एक वरतीच ठेवलेला आहे. आणि आता इथे समोर जरी ठेवलेत तरी बघा ते आता भेटणार नाहीत, <laughs> त्यांना समोरचं दिसतच नाही कुणालाच. आरूसुद्धा आंघोळ करून आल्यानंतर रोज टॉवेल पाहिजे टॉवेल पाहिजे नुसता धिंगाणा असतो, समोरचंच दिसत नाही. असंच असतं प्रत्येकाच्याच घरात. तर चला आता मी इथला कर्टन पण लावून घेतला आहे, तर इथला लुक असा छान असा आला आहे. नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी खूप छान अशी गोष्ट शेअर करणार आहे, जसं की मी <clears throat> टूरच देणार आहे तुम्हाला एक रूमची. तर कशा संदर्भात कशा प्रकारे असेल ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगच पाहावं लागेल. त्यामुळे अजून चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा आणि कमेंटसुद्धा मला कळवा ह्या व्हिडिओबाबतच्या तुमच्या, आणि लाईक करा जास्तीत जास्त. तर चला, इथलं सगळं लावून झालं. आता ही साखर मला डब्यामध्ये ठेवायची आहे, त्या डब्यामध्ये आहेत गहू. तर इकडे मी काल जे काही डबे वगैरे काढलेले, तर आता बघा हे स्पून पण तसेच ठेवलेत. अजून इकडचं आवरायचं आहे, तर आणखीन आवरते मग पुन्हा पुरे म्हणजे परत तुम्हाला दाखवेन मी लुक. तर हे डबे आहेत. तर आता ह्याच्या ही टाकी पण रिकामी आहे, आता ही घासून ठेवले, वाळली असेल आता ही पण व्यवस्थित एका जागी स्टोअर करून ठेवते एका कोपऱ्यात. आणि ह्या डब्यात चालले माझं साखर वगैरे ठेवायचं एक्स्ट्राचं सामान. तर चला आता इकडचं क्लीन करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
तर सगळं जी आधी म्हणजे रूममधली, kitchen रूममधली जी होती ती सगळी आवरावर झाल्यानंतरच मला 3:30-4 वाजले. हे येणार होते 4 नंतर, मग आरू पण शाळेतून येते, तर म्हटलं आधी फ्रेश व्हावं. मग मी चेंजिंग वगैरे केलं, कारण फक्त आता मला kitchen आवरायचं होतं. kitchen ऑलरेडी cleaning केअर करून घेतला होता काल, त्यामुळे आता रोजची जी भांडी होती तीच घासायची होती. त्यामुळे आज सकाळपासून ती तशीच पडून होती. तर म्हटलं आधी स्वतःचं आणि अनिशचं आवरून घ्यावं. दोघांचे पण कपडे वगैरे चेंज केले. सकाळीपासून धुळीमध्ये सामानाची अदलाबदल करताना खूप सारी घाण झाले. चेंज केलं, फ्रेश झालो दोघेही छानपैकी. त्याला भूक लागली होती, मला म्हटलं मला जेवण नको, काहीतरी खायला दे. तर म्हणजे काही गौराईचं फराळाचं होतं सगळं डब्यांमध्ये भरून ठेवलेलं, त्याला दिलं. त्याच्याबरोबर थोडंसं मीही खाल्लं एक दोन घास. आणि त्याच्यानंतर मग सगळं सामान, जसं मी सुरुवातीला मगाशी तुम्हाला म्हटलं की जे डबे वगैरे आहेत ते व्यवस्थित जागच्या जागी ठेवायचं माझं चाललं होतं. साखर डब्यामध्ये भरून ठेवून दिली. तोपर्यंत इकडे काहीतरी ठेवायला गेले तर आणखीन आरूच्या वह्या सापडल्या, ज्या काही होत्या आत्ता चालूच्या पण संपलेल्या, त्या पण व्यवस्थित ठेवून दिल्या, नंतर लागतील म्हणून. आता ही टाकी याच्यामध्ये काय ठेवावं किंवा ती कुठे ठेवावी हे चाललंय. त्याचा जरासा मी वास घेऊन बघितला, थोडासा तेलकट वास येत होता तेलाचा, कारण ही आपल्या स्टॉलच्या पुऱ्या ठेवण्यासाठी आपण यूज करत होतो. आता लवकरच आपल्याला स्टॉल पण सुरू करायचा आहे, कारण आता पाऊस कमी आलेला आहे. तर बघू, कारण थोडंसं वेगळं प्लॅनिंग सुरू आहे. तर कसं काय करायचं, कोणत्या वेने, तर ते जसं होईल तसं मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. कारण स्वतःचं काहीतरी असणं महत्त्वाचं असतं, पण त्यासोबतच स्ट्रगल पण तितकाच महत्त्वाचा असतो. काहीतरी करतोय त्याच्यामध्ये यश येऊ दे तेवढीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना आहे आणि त्यासाठी तुमची साथ पण असणं गरजेचं आहे. आता यूट्यूबमध्ये सक्सेस मिळवायचं म्हटलं तर त्यासाठी ऑडियन्सचा भरपूर सपोर्ट असणं गरजेचं असतं. तर मला असं वाटतं की मला जेवढे ऑडियन्स भेटलेला आहे, मला जेवढा लाभलेला आहे, बऱ्यापैकी मला वॉच टाईम आणि व्ह्यूज देतात, पण त्यापेक्षा जास्तीची अपेक्षा आहे. कारण आपल्याला जर पुढे जायचं आहे, पुढचा टप्पा गाठायचा आहे, तर खरंच खूप सपोर्टची गरज आहे तुमच्या. त्यामुळे प्लीज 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 गाईज, खूप जास्तीत जास्त सपोर्ट द्या. आणि एक गोष्ट आणखीन एक सांगावीशी वाटते की एका गृहिणीला पुढे जाण्यासाठी तुमच्या माझ्यासारख्या गृहिणी किंवा सामान्य घरातल्या किंवा मध्यमवर्गीय कुटुंबातील लोक समजू शकतात की एका म्हणजे सामान्य कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीची, स्त्री असो पुरुष असो, स्वतःचं काहीतरी वेगळी ओळख निर्माण करण्याची किंवा एखादं अस्तित्व निर्माण करण्यासाठीची जी धडपड असते ती खूप वेगळी असते आणि त्यासाठी आपणच एकमेकांना सपोर्ट केला तर नक्कीच योग्य काय म्हणू शकतो त्या ध्येयापर्यंत ती व्यक्ती पोहोचू शकते. प्रत्येक गृहिणींसाठी हा बेस्ट प्लॅटफॉर्म आहे यूट्यूबचा. तर जसं मी सुद्धा सुरू केले 2-3 वर्षापासून, तर ह्याच्यामध्ये तुमचा तितकाच सपोर्ट मला महत्त्वाचा आहे. तर जास्तीत जास्त तुम्ही सपोर्ट कराल अशी आशा करते. तर सगळं cleaning झाल्यानंतर आता मी तुम्हाला संध्याकाळचं सगळं रात्रीचं जेवणाचं आवरल्यावर हे शेअर करते. तर इथली मी मांडणी हटवल्यानंतर इथे मी जे काही सामान ठेवले, तर इथे मी चाकू वगैरे त्याचं स्टँड ठेवले, मिठाची तिखटाच्या भरण्या 2 त्याच फक्त, आणि तेलाची किटली, आणि हा जो रोटेशन मसाला जार केलाय तो ठेवलेला आहे. म्हणजे जो केकचा रोटेट टेबल होता त्याच्यावरती मी मसाल्याचे 4 ते 5 डबे ठेवलेत आणि एकदम सुटसुटीत झालं इकडे सगळं व्यवस्थित. आणि इकडे बेसिनच्या वरती जे लाटणं पोळपाटाचं स्टँड असेल, मांडणी असेल, हे ठेवले आणि लुक खूप छान आलाय kitchen चा आणि भारी वाटते. तो तुम्हाला कसं वाटतंय हे सगळं माझं चेंजिंग कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि असं थोडंसं अधूनमधून मी नेहमी व्हिडिओमध्ये दाखवत असते की वस्तूंची अदलाबदल केली की आपल्याला सुद्धा थोडासा चेंज वाटतो, नवीन आणि वेगळं वाटतं. रोजच्या त्याच त्याच गोष्टींमध्ये नाविन्य आल्यासारखं वाटतं आणि काम करण्यासाठी पुन्हा उत्साह येतो. डोळ्यांना नवीन दिसल्यानंतर छान वाटतं. तर कशी वाटते माझी आयडिया नक्की सांगा. भेटू लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. आणि असंच प्रेम सपोर्ट असंच राहू द्यात. भेटू लवकरच.